Ahmednagar जिल्ह्यातील पुणतांबा गावामध्ये रेल्वे प्रशासनाच्या विरुद्ध ग्रामस्थ आक्रमक झालेले आहेत आणि हजारोंच्या संख्येने पंचक्रोशीतील ग्रामस्थ जे आहेत ते एकवटले आणि आज त्यांनी थेट रेल्वे मार्ग अडवलेला आहे. आपण या दृश्यांमध्ये बघितलं तर आता हे पुणतांबा जंक्शन आहे आणि या ठिकाणाहून जाणाऱ्या रेल्वे अडवण्याचा आज जो आंदोलन आहे तो या ग्रामस्थांनी छेडलेला आहे. अनेक मागण्या त्यांच्या रेल्वे प्रशासनाकडे आहे. वारंवार पाठपुरावा करूनही मागण्या मान्य होत नाहीयेत. त्यामुळे महिला असतील, पुरुष असतील, शालेय विद्यार्थी असतील, सगळेच आता या रेल्वे ट्रॅकवरती उतरलेले आहेत आणि रेल्वे प्रशासनाच्या विरुद्ध आपला रोष व्यक्त करतायत. आपल्यासोबत काही ग्रामस्थ आहेत. काय हे आंदोलन करण्याची वेळ आली, काय तुमच्या मागण्या आहे नेमक्या?
गेल्या 15 वर्षापासून टप्प्याटप्प्याने आमच्या स्टेशनची वाट लावली गेलेली आहे. पूर्वी शिर्डी लाईन होताना सर्व रेल्वे इथं थांबतील असं आश्वासन आम्हाला दिलेलं होतं, परंतु आज एकही गाडी आमच्या इथं थांबवत नाहीये. आज हे शेवटचा घटका घेणारं स्टेशन आहे. आज जर आम्ही क्रांती केली नाही तर आमचं स्टेशन बंद होणार आहे. स्वातंत्र्य काळापासून हे स्टेशन इथं अस्तित्वात होतं. ज्या इंग्रजांनी हे स्टेशन बांधलं ते सोडून गेले, पण आमचेच लोक आम्हाला त्रास देऊ राहिले. आज आमच्या विद्यार्थ्यांचा प्रश्न आहे, नोकरदारांचा प्रश्न आहे, व्यापाऱ्यांचा प्रश्न आहे. यांच्या चुकीच्या धोरणाने जे बोगदे केले त्यामुळं आमच्या इथं रोजगाराचं साधन असलेलं आमचे गोडाऊन बंद झालं. ते बोगदे नीट करावे. आमच्या गावामध्ये सर्व रेल्वे थांबा, सर्व जलद गाड्या, एक्सप्रेस गाड्या, पॅसेंजर चालू कराव्या, सगळ्या गाड्यांना इथं थांबा द्यावा, ही आमची प्रमुख मागणी आहे.
काय परिणाम नेमका रेल्वे न थांबल्यामुळे त्या पंचक्रोशीतील ग्रामस्थांवरती झालेला आहे?
पहिला परिणाम म्हणजे सर्व रेल्वेच्या लोक रेल्वेवर सर्व पुणतांबेकर आसपासच्या लोकांचं अर्थकारण चालू होतं. आमच्या गावातले बरेच तरुण आणि तरुण महिला हे रेल्वेत कुणी भेळ विकणं, कुणी चहा विकणं, कुणाचे दुकानं होते, परंतु ते सगळं बंद झालेले रेल्वे न थांबल्यामुळे. मेन म्हणजे रोजगाराची ते एक तर कमतरता थांबती. आम्हालाही पंढरपूरला जावं वाटतं, आम्हालाही दुसरीकडे जावं वाटतं. महिलांचे रात्रंदिवस हाल होतात. रात्री बेरात्री 2 वाजता उतरायचं, बाहेरच्या स्टेशनवर यायचं. विद्यार्थी आहे कॉलेजचे.
नक्की आता ग्रामस्थांची काय भूमिका असणार आहे? प्रशासनाने मागण्या मान्य केल्या नाही तर नेमकी काय भूमिका?
आम्ही 15 दिवसापूर्वी प्रशासनाला, रेल्वे प्रशासनाला सविस्तर पत्र दिलेलं आहे आणि आमच्या मागण्या आहे का इथं एक्सप्रेस गाड्या थांबल्या पाहिजे. करोनाच्या अगोदर ज्या गाड्या होत्या, ज्या पॅसेंजर होत्या, त्या पण चालू केल्या पाहिजे, कारण इथं आर्थिक अर्थकारण संपूर्ण बंद झालेलं आहे.
काय नेमके म्हणजे मागणी मान्य झाली नाही तर काय भूमिका पुढची राहील आंदोलन?
जोपर्यंत आमच्या रेल्वे गाड्या या ठिकाणी थांबत नाही, आमच्या अडी अडचणी या ठिकाणी बोगदे करून ठेवले, स्पीड ब्रेकर करून ठेवले, रस्ते अधुरे ठेवले आणि आमच्या पाण्याच्या पाईपलाईन तोडून ठेवल्या, जोपर्यंत या सगळ्या गोष्टी आमच्या पूर्ण होत नाही, आमच्या मागण्या पूर्ण होत नाही, तोपर्यंत या ठिकाणी या लाखो समुदायाने अजूनही माणसं या ठिकाणी येणार आहेत. आता 5,000 आहे, संध्याकाळपर्यंत 1 लाख लोक या ठिकाणी रेल्वे ट्रॅकवर येणार आहेत.
निश्चित बघितलं तर स्वातंत्र्यपूर्व काळापासून ज्या ठिकाणी गाड्या, रेल्वे गाड्या थांबत होत्या, कोरोना काळानंतर मात्र अनेक गाड्या बंद झाल्या आणि त्याचा परिणाम जो आहे तो इथल्या अर्थव्यवस्थेवरती तर झालाच आहे, मात्र इथल्या लोकांना दळणवळणाची साधनं जी आहेत ती पूर्णतः बंद झाली आणि त्यामुळेच हे संतप्त ग्रामस्थ जे आहेत ते आज थेट रेल्वे ट्रॅकवरती उतरले आहे. ट्रॅक त्यांनी रेल्वेचा अडवून धरलेला आहे आणि प्रशासन जोपर्यंत मागण्या मान्य करत नाही तोपर्यंत आंदोलन सुरू ठेवण्याचा निर्णय त्यांनी केलेला आहे. त्यामुळे आता रेल्वे प्रशासन असेल किंवा केंद्र शासन असेल या संदर्भात काय निर्णय घेतं हे बघणं आता महत्त्वाचं ठरणार आहे. Sachin Bansode, Saam TV news, Puntamba, Ahmednagar.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता साम टीव्हीच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.